शिवसेना शाखा क्रमांक पाच प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्रीवाटप करण्यात आले सोमवार दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात तीस वाजता स सौराष्ट्र पटेल हॉल पहिला माळा हनुमान टेकडी दहसरपूर्व या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्र्यांचं वाटप करण्यात आलं यावेळी हजारोच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते यावेळी सन्माननीय संजय गाडी संजना घाडी तसेच अन्य पदाधिकारी उपस्थित होते आपण पाहूया मान्यवर काय म्हणाले शिवसेना प्रमुख पंधनी बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या आमदार शिवडे आज क्रमांक पाच घ्यायचा मोफत क्षत्रीय वाटप ज्येष्ठ नागरिक आणि शिवसैनिकांना देण्याचा आजचा कार्यक्रम होता आपण पाहिलासा जवळजवळ तेराशे ज्येष्ठ नागरिकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांना मोफत क्षत्रीय वाटप आणि यायचिका केलं त्याचबरोबर त्या ज्येष्ठ नागरिकांची सुरक्षा त्यांनी कशी घ्यायला पाहिजे सायबर गुन्हे कसे होतात आणि ते होऊ नये याची लक्षणं घेण्यासाठी आणि पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणजे अशोक गुन्हे साहेब यांच्या सहकार्याने काही प्रयत्न पोलीस ऑफिसर्स इथे आले होते पी आय एम पी साहेब होते आणि त्यांचे सहकार्य त्यांनी देखील ते मार्गदर्शन केलं माझी जबरदस्त असा कार्यक्रम इथे झाला काही तेरा एप्रिलला मी आणि माझ्या क्रमांक पाचमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातील असंख्यगटाप्रमुख शिवसैनिकांनी माननीय शिंदे शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश केला आणि त्यानंतरचा हा भव्य दिल्ली असा पहिला मोठा कार्यक्रम होता सर्व ज्येष्ठ नागरिकांचे भावांनी प्रचंड असा प्रचार दिला आणि मला खात्री आहे की कि येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील सर्व नागरिक मतदार जनता जनार्दन आमच्या महाराष्ट्र उमेदवाराच्या शाखेशी निघातील मी आमची शाखाच्या म्हणून पाचशे शाखा प्रमुख मागणी महिला शाखा संघटीचा सन्माननी विद्याकाळी उमदार असलेली सर्व वरिष्ठ पदाधिकारी यांचा मनापासून मी आभार मानतो खास करून जनताही अनुमान आमच्या महिला विभाग संघटका आहे मंदिर आज आमच्या ठिकाणी आले शिवाते आंबोली आहे अधिवेशन बाबी आहे असंख्य आमची शाखाही झाली आहेत तुमच्या हम्म करण्यापासून आभार व्यक्त करतो आणि ते

सगच्या शिवसैनिकाची शिवसेना ही आहे आणि इथे सगळ्या शिवसैनिकाचा निष्ठावंत शिवसैनिकाचा आदर बनवायचा प्रेमाने आणि सन्मानाने हो वागवलं जातं हे आजच्या या कार्यक्रमातून आम्हीच जे काही इलेक्शन होणार आहे महानगरपालिकेचं या इलेक्शनसाठी आम्ही सगळेजण तयार आहोत माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांची येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत विधानसभेत ऐंशी सीटकडून साठ आमदार त्यांनी निवडून आणले त्या पद्धतीने महानगरपालिकेची आपण अत्यंत प्राणी कामगिरी महायुक्त करू अशी खात्री या ठिकाणी चित केलेलं आहेत आणि अतिशय रिकला चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी पार केलेला आहे आपले सन्मान्य आमदार स्वतः राष्ट्रीय साहेबांच्या संपूर्ण मुलीचे कार्यक्रम राबवत असतात पण आज साहेबांच्या मदत अतिशय रिक्षा खूप चांगला कार्यक्रम असा लागवला आज आपण पाहिलं असेल की उद्धव ठाकरे गटाची जी शिवसेना आहे त्या शाखेत आज जी कमतरता जाणवते आहे ती आज पूर्ण शिवसैनिकांना त्यांनी आझादीचं लेटर दिलेलं होतं आणि त्या लेटरनंतर सन्मानित या कार्यक्रमाला त्यांना बोलवलं सुद्धा या ठिकाणी भविष्यात याच ज्येष्ठ शिवसैनिकांच्या आशीर्वादाने आमच्या या प्रभागप्रमाणे अतिशय चांगलं अतिशय लाभून घेतले नगरसेवक निवडणूक याची आम्हाला खात्री आहे आणि आम्ही पूर्ण तातडीने महिला पुरुष सर्व पदाधिकारी यांच्या पाठीशी काम करून उभे राहणार आहोत आणि या प्रभागातून आमच्या नगरसेवकांनी निवडून आणणार आहोत धन्यवाद थँक्यू